Good morning. तर आज आहे आमचा नैनितालमधला शेवटचा दिवस आणि आम्ही आता चेकआउट करून आमच्या म्हणजे आता आमचं शेवटचंच ठिकाण राहिले आहे आणि सुट्टी मग संपेल. तर आता सगळी तयारी झाली आहे, पॅकिंग झाली आणि आता चाललो आहे आम्ही ब्रेकफास्टला. ब्रेकफास्ट केला की आम्ही लगेच निघायची तयारी करणार आहोत आणि आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला जाणार आहोत. तर तुम्हाला आमचं पुढचं डेस्टिनेशन म्हणजे जिम कॉर्बेट आहे आणि तिकडे जंगल सफारी वगैरे करणार आहोत. मीरा खूप एक्सायटेड आहे की भरपूर प्राणी वगैरे दिसतील. आता बघूया कसं काय आहे ते. तर आता तिकडे जाऊन आम्ही मी तिकडचे व्हिडिओ बनवेन, तर असेच बघत.
पण दुस जे दुसरे जात होत म्हणजे गेलेले ना, ते बोलत होते काहीच प्राणी नाही आहेत.
हो का? बघू चल आपल्याला दिसतील की नाही.
वाघ दिसेल, वाघ मग असं ना खचाक करेल.
वा,
नाही, पहिले त्या प्रेयर करून घेईल, मग खचाक करेल.
प्रेयर कोणती करणार आहे?
आपलं काय बोलतात त्याला, हा मग
काय वाघ म्हणजे आपल्याला खायच्या आधी प्रेयर करेल. वदनी कवळ घेता. <laughs> चला तर आता लगेज वगैरे आमचं आलंय रिसेप्शनला आणि निघतोय आम्ही आता नैनितालला करायचंय बाय बाय. काय करते, काय करतेस काय?
किती आहेत ना हे? ही आईचे फेवरेट आहेत म्हणून उचलते ओळीला.
आपल्या तिकडे मिळतात त्यांना तिकडे. हा चल बस, चल आता
चल मस्त खायचे असतात, यम्मी लागतात.
आम्ही पोहोचलो आता जिम कॉर्बेटला आणि इथे हे बघा, हे Dhikala म्हणून जे ठिकाण दिसतंय तिथे आता आम्ही थांबणार आहोत. एवढं ते आतमध्ये आहे. आणि आता इथे त्यांच्या सगळ्या फॉर्मॅलिटीज आम्ही केल्या. बाहेर यांचं ऑफिस आहे सिटीमध्ये तिथे. आणि आता आम्ही अजून जंगलात आतमध्ये जाणार. तर बघूया आता आज जंगल सफारी होते का. आमचं आता रिसॉर्ट इथं म्हणजे जिथे आम्ही थांबणार आहोत ते अजून आतमध्ये आहे, एकदम डीप जंगलात. तर आता निघालो आम्ही त्यांच्या जीपमध्ये असे. आता इथे जंगलामध्ये आमची गाडी बंद पडलेली आहे.
अटॅक केला.
हे आमच्याच अगदी आम्ही जिथे राहणार त्याच्या बाहेर हे हत्ती आहेत आणि पूर्ण याला इलेक्ट्रिक हे बघ असं कंपाऊंड केलेलं आहे. म्हणजे इथे रिस्क नको म्हणून हे असं इलेक्ट्रिक कंपाऊंड पूर्ण केलेलं आहे आणि इथे आम्ही आता राहणार आहोत.
किती चांगले आहेत.
पूर्ण म्हणजे आम्ही जिथे आमची गाडी पार्क केली ते पण आत जंगलातच होतं आणि तिथून एकतीस किलोमीटर पुन्हा हे डीप एकदम आत जंगलात आम्ही आलेलो आहोत.
इथे चोर राहायला.
हम्म, माझी पर्स घ्यायची आहे.
हो.
आणि इथे एकदा एंटर केलं की पुन्हा आपल्याला फ- आपले आपण बाहेर जा जाताना येणार. फक्त सफारीच्या वेळेस यांच्या गाडीमधून आपल्याला ते सफारी करवणार. तेव्हा इथे आम्ही आता राहणार आहोत आणि ही अ, एकदम आत जंगल आहे हे. आणि येतानाच आम्हाला हत्ती, स्पॉटेड डिअर आणि अजून काय सांबर दिसला.
सांबर.
तर आता इथे बघूया आमची रूम कशी आहे. आम्ही फक्त रूमवर आता समजा सामान ठेवलं आहे आणि आम्ही निघालो जंगल सफारीसाठी.
ओय.
जिम कॉर्बेट हे आपल्या भारतातलं सर्वात मोठं जंगल आहे, फॉरेस्ट एरिया.
अरे यार, काय हो.
हा ना,
ते केदार काकाला बघ.
ती क्रॉस करतायत.
अभी नीचे उतरेगा पहला बहुत टाइम लगेगा जाने में.
तो बघ, चिखलात माखून आलाय.
उधर से चलो घूम ये वन वे है, इससे वापस नहीं जा सकते हैं, याद रखना.
बाबा तुझ्या समोर हत्ती
तो घूम के चलो. दिसला का बाबा?
मस्त एकदम.
हम्म.
तो उठला. नीचे सांबर डियर.
हत्ती.
दे बाबा.
बघ.
थर्टी एक्स झूम, तू ह्याच्यामध्ये पण थर्टी एक्स असेल ना झूम? हो.
हा, सांबर पाणी पित आहे.
आई, बघितलं बघ.
मोर दिसतोय.
हाँ.
तो उलटा झाला, चलो.
हा, तो बघ सांबार.
उस समय हमने वहाँ बैठ किया ना, वहाँ बैठना करके अगर यहाँ आते तो यहाँ से अच्छा मिलता.
हम्म. हाँ, बहुत दूर है बाकी.
हम्म.
तो मस्त
उतनी कैसे तुम लोगों की नजर बैठी हुई है, दिखता है फटक करके, हमको नहीं दिखता उतना.
तिथे मगाशी टायगर दिसला होता.
फोटो ट्राई कर.
डिअर
क्यूट आहे.
पिल्ले आहेत काही.
चावतील का?
लाड करतोय.
लावायचं
मंगल हात का सॉरी नहीं.
लाड कर. उतर
बटरफ्लाय बघ.
उतर ना तू खाली, त्यांना लावा ना.
मला ऍक्च्युली हात लावायचा होता, पण भीती वाटते मला.
ठीक आहे, चलिये. टायगर,
वो देखो, बस बस बस, रुको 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 रुको.
हे गुरु, फोटो काढ.
टायगर, येस.
First टाइम.
Mira बघ, हाय करतोय मीरा. गप मीरा, गप.
यांचा कप कुत्रा एवढा आहे.
गप ना.
बाबा जीभ बाहेर काढतोय बघ.
जल्दी जल्दी मारो.
एकच आहे. श, गप्प बसा.
अरे,
बिस्किट
स- सही ना.
बिस्किट. ठीक है.
how are you?
Oreo Oreo दे त्याला ओरिओ.
अहो, फोटो काढाल ना?
गुरु, व्हिडिओ काढ फोटो.
जबरदस्त.
चले.
रुको रुको, दो मिनट.
हाँ, चलो रुको दो मिनिट.
सर, रुको.
इसका क्या? चलो
चलो.
चलो भाई, खत्म नहीं होगा तुम्हारा टाइम नहीं, कल सुबह देखेंगे क्या होगा.
जंगल सफारी करून आलो आणि मस्त टायगर पण दिसला. आणि या माझ्या मागे तुम्ही बघताय, ह्या एवढ्या सगळ्या इथे आता हे सगळे एवढी लोकं राहत आहेत आणि दोन दिवस ह्या गाड्या आमच्या, म्हणजे प्रत्येकाची ज्याचं बुकिंग असेल त्याच्यासोबत एक गाडी असणारच आहे. म्हणजे जंगल सफारी. तर उद्या सकाळी आमची अ, साडेपाचला जंगल सफारी आहे पहाटे लवकर. तर आता लवकर उठायचं. तर मी आता आली आहे रेस्टॉरंटमध्ये, मला चहा हवा आहे. काय झालं?
माकड चावलं त्या माणसाला दोन दिवसापूर्वी.
माकड चावलं?
हो.
बापरे.
बापरे, नाही तुला.
जेवायला आलोय आम्ही आता इथे. इथे कसं लिमिटेड मेनू आहे, म्हणजे इथे म मटर मशरूम, दाल फ्राय, भेंडी, चपाती मस्त गरम गरम करून देतात, लोणचं आणि ग्रीन सॅलड आणि राईस. अरे हां, पास्ता पण आहे.